श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. श्रावण महिन्यात स्त्रियांनी कराव्यात अशा गोष्टी. श्रावण महिन्यात दररोज भगवान शंकराची भक्तिभावाने पूजा करावी. यामुळे मन शांत राहतं आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. प्रत्येक सोमवारी उपवास ठेवून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. यामुळे पुण्यसंचय वाढतो आणि इच्छा लवकर पूर्ण होतात. श्रावण महिन्यात नेहमी स्वच्छ, पवित्र आणि साधे कपडे परिधान करावेत. हे शुद्धतेचे प्रतीक मानले जाते. रोज घरात दिवा लावून मंत्रपठण, शिवस्तोत्र किंवा हर हर महादेव म्हणणं शुभ मानलं जातं. यामुळे वातावरण शांत व पवित्र राहतं. शक्य असेल तर प्रत्येक सोमवारी शिवमंदिरात जावं आणि बेलपान, दूध अर्पण करून शिवचरणी मनोभावाने नतमस्तक व्हावं लागतं. श्रावण महिन्यात हिरवा रंग शुभ मानला जातो. त्यामुळे हरितालिकेच्या पूजेसाठी आणि इतर वेळी हिरवा रंग परिधान करणं उत्तम असतं. वृद्ध वडीलधारी व्यक्ती आणि आई वडिलांची सेवा करावी. त्यांचं फळ, आशीर्वाद हीच खऱ्या भक्तीचं फळ असतं आपलं. उपवास करताना केवळ शरीराला त्रास देणं नाही, तर मनानेही संयम ठेवणं महत्त्वाचं असतं. गरजूंना अन्नदान, वस्त्रदान, पाण्याची सुविधा देणं हे श्रावणात फार पुण्यकारक मानलं जातं. घरात दररोज तुळशीला पाणी घालून तिची पूजा केली तर घरात समाधान आणि सौख्य नांदतं. जर कोणावर चुकून राग काढला गेला असेल किंवा वाईट बोललं गेलं तर त्यांची माफी लगेच मागावी. क्षमा हीच खरी पूजा आहे. पूजा करताना बेलपान, दूध, गंगाजल यांचा योग्य आणि श्रद्धेने उपयोग करावा. चुकीचे किंवा दूषित पदार्थ टाळावेत. घरात शांतता ठेवणे हेच खऱ्या श्रावण व्रताचं लक्षण आहे. वाद, भांडण यापासून दूर राहणं हेच उचित. बोलताना नेहमी गोड बोलावं, रागावर नियंत्रण ठेवावं. वाणीवर संयम हीच खरी साधना आहे. मनात चांगले विचार, भक्तिभाव ठेवून प्रत्येक कार्य करत राहावं. श्रावण महिन्यात अंतःकरण शुद्ध असणं फार महत्त्वाचं असतं. श्रावण महिन्यात स्त्रियांनी करू नयेत अशा गोष्टी. मासिक पाळीच्या काळात शिवलिंगाला स्पर्श करणं किंवा पूजा करणं टाळावं. यामुळे धार्मिक सुचिता राखली जाते. श्रावण महिन्यात मांसाहार, मद्यपान आणि तामसी आहाराचा पूर्णपणे त्याग करावा. तो अध्यात्मासाठी अडथळा ठरतो. शक्यतो काळा रंग वापरू नये, कारण तो शुभतेचं आणि नकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातो. दुसऱ्यांविषयी तक्रार, चुगली किंवा वाईट बोलणं हे श्रावणात टाळावं, कारण हे पुण्य कमी करतं. शिवलिंगावर कधीही कुंकू, तुळशी किंवा फाटलेली बेलपत्र वाहू नयेत. यामुळे पूजा निष्फळ होऊ शकते. उपवास व्रत करताना केवळ बाहेरून पूजा न करता मनातून श्रद्धा ठेवावी. खोटेपणा ठेवू नये. कोणालाही वाईट बोलणं, अपशब्द वापरणं किंवा त्रास देणं यापासून श्रावणात विशेषतः दूर राहावं.
मंदिरात जाताना अति भडक आकर्षक कपडे घालणं टाळावं. साधेपणा आणि नम्रता हेच योग्य असतं. वडीलधाऱ्यांची, पतीची किंवा घरातल्या मोठ्यांची अवहेलना करणं टाळावं. यामुळे घरात अशांतता निर्माण होते. खोटे बोलणं, फसवणूक करणं किंवा कपट करणं हे श्रावण महिन्यात मोठे पाप मानलं जातं. पूजा करत असताना टीव्ही, मोबाईल यांच्याकडे लक्ष देणं टाळावं. पूजेमध्ये मन एकाग्र असावं, कमीत कमी श्रावण महिन्यामध्ये तरी. व्रत केवळ समाजात दाखवण्यासाठी करू नये, तर आत्मशुद्धीसाठी करावं, यातच खरा लाभ आहे. स्त्रियांमध्ये स्पर्धा, दोष किंवा तिरस्कार ठेवणं टाळावं. मैत्रीभाव आणि प्रेम परसवावं. आळस, उशीर किंवा विसरामुळे पूजा चुकू नये. नियमितता हाच भक्तीची ओळख आहे. मंत्रजप किंवा शिवपूजा करताना दुसरी कामं करत राहणं टाळावं. मन पूर्णपणे भक्तीतच गुंतलेलं असावं. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या AanadiSwami bhakti या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन विचारासह. आणि हो, जाता जाता कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.